नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फाईव्ह Minute English या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया प्रेझेंट टेन्समध्ये आपण स्वतःबद्दल जेव्हा बोलत असतो ते वाक्य आपण कसे लक्षात ठेवायचे. तुम्हाला मी एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे, ते तुम्ही पाठ करून घ्यायचे आज. तर या ठिकाणी मित्रांनो, I I play, I write, I ask, I speak, I learn, I go, I do, I work, I bring, I teach. तर आपण स्वतःला जेव्हा म्हणत असतो तेव्हा आपण आय म्हणत असतो आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट हे क्रियापद आहे. जसं की मी खेळतो तर I play, मी लिहितो I write, मी विचारतो I ask, मी बोलतो I speak, मी शिकतो I learn, मी जातो I go, मी करतो I do, मी काम करतो I work, मी आणतो I bring आणि मी शिकवतो I teach. तर हे सगळे व्हर्ब आहेत, हे सगळे वर्ब आहेत. आता आयच्या नंतर जर डायरेक्ट वर्ब घेतो तर तेव्हा आपण काय दर्शवत असतो की मी करतो, म्हणजे मी कुठली तरी क्रिया करतो. या ठिकाणी बघा, खेळण्याची क्रिया, लिहिण्याची क्रिया, बोलण्याची क्रिया, या ठिकाणी विचारण्याची क्रिया, बोलण्याची क्रिया, शिकण्याची क्रिया, हे सगळे क्रियादर्शक शब्द आहे. कुठली तरी क्रिया मी करतो म्हणत असतो त्यावेळेला आपल्याला ह्या कॉलममध्ये जे आय नंतर व्हर्ब आहे हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर कुठली तरी क्रिया मी करत आहे, ठीक आहे, करत आहे तर मग आपल्याला I am म्हणायचं आहे आणि मग व्हर्ब म्हणायचं आहे. तर तो व्हर्ब कुठला असणार आहे, तो व्हर्ब असणार आहे I N G वाला. जसं की I am playing, मी खेळत आहे, मी लिहित आहे I am writing, मी विचारत आहे I am asking, मी बोलत आहे I am speaking, मी शिकत आहे I am learning, मी जात आहे I am going, मी करत आहे I am doing, मी काम करत आहे I am working, मी आणत आहे I am bringing, मी शिकवत आहे I am teaching. तर मी काहीतरी करत आहे. बघा, करत आहे म्हणजे काय, या ठिकाणी क्रिया करत आहे, करण्याचं काम काहीतरी करत आहे, मी कुठली तरी क्रिया करत आहे. जसं की इथं खेळण्याची क्रिया आहे, इथं लिहिण्याची क्रिया, इथं विचारण्याची क्रिया आहे, कारण हे सगळे क्रियादर्शक शब्द आहेत. जेव्हा आपण आहे म्हणत असतो वाक्यामध्ये, आहे काहीतरी करत आहे, करत आहे या ठिकाणी, या ठिकाणी तर आपल्याला I am ने सुरुवात करायची, I am, आणि त्याच्यानंतर क्रियापदाला I N G लागली. बघा इथं मूळ क्रियापद आहे, इथं क्रियापदाला आपण I N G लावलेलं आहे. हा I N G <clears throat> इथून हा I N G प्रत्येक क्रियापदाला लागलेला आहे. इथं वर्क आहे तर इकडे या ठिकाणी वर्किंग आलेलं आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण काहीतरी क्रिया करत आहे असं म्हणायचं आहे स्वतःला तर I am म्हणायचं आहे सुरुवातीला, ठीक आहे. क्रिया चालू आहे म्हणजे या ठिकाणी खेळण्याची क्रिया चालू आहे. I am playing म्हणजे काय, मी अजून खेळतोय, माझं खेळणं संपलेलं नाहीये. I am writing म्हणजे काय, मी लिहितोच आहे, अजून लिहिण्याची क्रिया अजून सुरू आहे, लिहिणं संपलेलं नाहीये. आस्किंग विचारतो आहे, विचारून झालेलं नाहीये. स्पीकिंग बोलतो आहे, बोलून नाही झाले, म्हणून या ठिकाणी I N G. आणि या ठिकाणी मी स्पीक म्हणतो, I speak म्हणजे मी फक्त बोलतो, एवढंच मला म्हणायचं की I speak, मी बोलतो, म्हणजे मी काय बोलतो, कुठे बोलतो याचं काही डेफिनेट नाहीये, म्हणून फक्त आपल्याला साधा वर्तमान काळामध्ये आय नंतर वर्ब, चालू वर्तमान काळामध्ये I am नंतर वर्ब, म्हणजेच verb plus I N G.
<clears throat> त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघूया पूर्ण वर्तमान काळ. तर पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण I have म्हणायचंय पहिले, I have. आता हे पाठ करायचंय, I play, त्याच्यानंतर I am playing आणि इथं I have played. आता या ठिकाणी क्रियापदाचं या ठिकाणी व्ही थ्री घेतलेलं आहे, past participle of the verb. तर या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप म्हणतो आपण, ते आपण पूर्ण काळामध्ये घेत असतो. हा पूर्ण वर्तमान काळ आहे. हे सगळे वर्तमान काळाचे चार प्रकार आहेत, साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, या ठिकाणी पूर्ण वर्तमान काळ, या ठिकाणी रीतिवाचक वर्तमान काळ. तर या ठिकाणी आपण बघूया I have played म्हणजे मी खेळलो आहे, मी लिहिले आहे I have wrote, I have written. या ठिकाणी चुकून I have written, I have written, I have asked मी विचारलं आहे, मी बोललो आहे I have spoken, मी शिकलो आहे I have learned, मी गेलो आहे I have gone, मी केलं आहे I have done, मी काम केलं आहे I have worked, मी आणलं आहे I have brought किंवा मी आणले आहे I have brought, मी शिकवले आहे I have taught. तर मित्रांनो या ठिकाणी काहीतरी केलं आहे म्हणजे कुठली तरी क्रिया पूर्ण झालेली आहे, त्या ठिकाणी जर आपल्याला म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला I have आणि नंतर क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी I have been पुढचं आहे, ज्याला आपण रीती रीतिवाचक काळ असं म्हणतो. म्हणजे वर्तमान काळापर्यंत आधीच्या भूतकाळापासून घडत आलेली गोष्ट आपण आजपर्यंत आतापर्यंत करत आलेलो आहोत, ठीक आहे, किंवा करत असतो. या दोन वाक्यांमध्ये आपल्याला I have बीनच वापरायचं आहे. करत असतो किंवा करत आलेलो आहे, या ठिकाणी करत असतो किंवा करत आलेलो आहे, करत आलेलो किंवा करत आलेला आहे. बघूया कसं. जसं की मी प्ले वर्ब घेतलं तर प्ले म्हणजे खेळणे, तर मी खेळत असतो म्हणजे I have been playing. बघा I have been playing किंवा मी खेळत आलेलो आहे I have been playing. मी लिहित असतो I have been writing, मी विचारत असतो I have been asking, मी बोलत असतो I have been speaking, मी शिकत असतो I have been learning, मी जात असतो I have been going, मी करत असतो I have been doing, मी काम करत असतो I have been working, मी आणत असतो I have been bringing, मी शिकवत असतो I have been teaching, किंवा मी खेळत आलेलो आहे I have been playing, नाही का, मी भारतासाठी खेळत आलेलो आहे I have been playing for India. तर मित्रांनो या ठिकाणी <clears throat> मी विचारत आलेलो आहे I have been asking, मी बोलत आलेलो आहे, नाही का, I have been speaking, मी शिकत आलेलो आहे. I have been learning. तर मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपण करत असतो किंवा करत आलेलो आहे हे दोन वाक्यप्रयोग बोलत असतो. मराठीमध्ये त्याचे दोन वाक्यप्रयोग आहेत, पण इंग्लिशमध्ये आपण फक्त I have been आणि नंतर त्याला व्हर्ब अधिक I N G. तर या ठिकाणी हे जे चार प्रकार आहेत हे आपल्याला पाठ असले पाहिजेत. का? तर आपण जेव्हा बोलत असतो, इंग्लिशमध्ये बोलत असताना आपण काळामध्ये बोलत असतो. एक तर आपण साध्या वर्तमान काळात बोलतो. जर करत आहे क्रिया असेल तर आपण या ठिकाणी I N G वाला व्हर्ब घ्यायला पाहिजे. फक्त करतो म्हणायचं असेल, काहीतरी काम करतो म्हणायचं असेल, कुठलं तरी क्रिया करतो, तर फक्त आय नंतर व्हर्ब घ्यायचे. तर हे एकदम बेसिक आहे. आता यामध्ये आपल्याला जर समजा मी खेळतो आहे तर खेळण्याचे वेगवेगळे नाव आहेत, जसं गेम्स आहेत, जसं की चेस आहे, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, बॅडमिंटन आहे. तर ठीक आहे, I play, त्याच्या पुढे ते शब्द लावा. I play cricket, I play badminton, I play I play chess. ठीक आहे. I write lessons, नाही का, मी धडे लिहितो, किंवा I write letters, मी पत्रे लिहितो, किंवा I write an essay, मी निबंध लिहितो. तर अशा पद्धतीने तुम्ही I ask a question, I learn English, नाही का, I go to market, नाही का, I do this, मी हे काम करतो, I do this job. ठीक आहे. I work, I work here, मी इथे काम करतो, नाही का. I bring vegetables, मी भाजीपाला आणतो, नाही का. I teach English, me English शिकवतो. तर अशा पद्धतीने जे व्हर्बच्या रिलेटेड शब्द आहेत ते पुढे जोडले तर आपला अजून एक वाक्य तयार होतं, मोठं वाक्य तयार होतं. त्या ठिकाणी नंतर आहे I am. इथं पण आपण काय करत आहे, क्रिया कोणती करत आहे, कोणासोबत करत आहे, कुठे करत आहे, त्याच्या रिलेटेड शब्द आपण टाकू शकतो. जसं की I am playing with Ganesh, मी गणेश सोबत खेळत आहे. I am playing on the ground, मी मैदानावर खेळत आहे, नाही का. I am playing chess, me chess खेळत आहे. I am writing आहे. त्याच्यानंतर I am asking आहे, नाही का. I am speaking आहे. तर स्पीकिंगच्या रिलेटेड जे शब्द आहेत ते I am speaking now, मी आता बोलत आहे. तर अशा पद्धतीने I am learning English, me English शिकत आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हे जे बेस वाक्य आहे याच्या पुढे शब्द आपल्याला जोडायचे आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी झालेली गोष्ट आपण जेव्हा सांगत असतो त्यावेळेला मी खेळलो आहे, I have played, नाही का. I have written, मी लिहिले आहे. त्याच्यानंतर आहे I have bin. तर I have बीनचा वापर आपण नेमका कुठे करत असतो? तर जेव्हा आपण झालेली गोष्ट घडत आलेली आहे, ठीक आहे, आणि आतापर्यंत ती घडत आलेली आहे हे सांगत असतो त्यावेळेला. बघा, या ठिकाणी मी लिहिले की I have been playing since two thousand ten, तर मी दोन हजार दहापासून खेळत आलेलो आहे.
असं वाक्य आहे. किंवा जर आपल्याला पिरियड सांगायचा असेल तर दोन हजार दहापासून पंचवीस दोन हजार पंचवीसपर्यंत जर समजा पंधरा वर्ष खेळत आलेले असं मला म्हणायचं असेल तर मी म्हणणार I have been playing for fifteen years. तर फॉर कधी वापरायचं आपण? तर जेव्हा आपल्याला टाइम पिरियड सांगायचा असतो, कालावधी, डायरेक्ट कालावधी सांगायचा आहे, दहा वर्ष, पाच वर्ष, दोन महिने, तीन दिवस, काय असेल ते, तर त्यावेळेला आपल्याला फॉर लावायचं आहे. आणि जिथून किंवा आपल्याला टाइम पिरियड न सांगता आपल्याला वर्ष सांगायचं आहे, जिथून आपण करत आलेलो आहोत ती गोष्ट, त्यावेळेला आपल्याला वर्ष सांगायचं आहे किंवा एखादा वार असेल ते सांगायचं आहे किंवा जिथून सुरुवात झालेली. जसं की या ठिकाणी I have been asking since morning, मी सकाळपासून विचारत आलेलो आहे किंवा मी सकाळपासून विचारत असतो. तर या ठिकाणी I have been asking since morning. तर या ठिकाणी मॉर्निंग म्हणजे जिथून मी सुरू केलेलं आहे विचारण्याचं काम, ते जे काम जिथून सुरू केलेलं असतं ते सांगण्यासाठी सिन्स वापरतात. आणि जर पूर्ण कालावधी दाखवायचा असेल तुम्हाला तर ते सांगण्यासाठी फॉर वापरतात. सिन्स आणि फॉर ह्या काळामध्ये वापरतात मित्रांनो, जो आहे रीतिवाचक काळ. आणि रीतिवाचक काळामध्ये आपण काय करतो तर करत आलेलं काम जे आहे ते सुरू आहे हे सांगण्यासाठी, आत्तापर्यंत सुरू आहे, कधीतरी सुरू झालेलं होतं ते अजूनपर्यंत सुरू आहे हे सांगण्यासाठी आपण तो रीतिवाचक काळ वापरत असतो. I have been speaking, मी बोलत आलेलो आहे किंवा मी बोलत असतो. मी शिकत आलेलो आहे, नाही का. I have been learning, I have been learning since two thousand ten, मी दोन हजार दहापासून शिकत आलेलो आहे. I have been going, मी जात आलेलो आहे. तर हे जे आहे मित्रांनो, जेव्हा आपण बघा इंग्लिश स्पीकिंग करत असताना आपल्याला हे समजलंच पाहिजे की मला काय नेमकं सांगायचं आहे. ठीक आहे, काय सांगायचं आहे हे सांगण्यासाठी आपण या ठिकाणी या वेगवेगळ्या काळांचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा आपण काळाचा वापर करायला शिकू त्याच वेळेला आपण परफेक्ट बोलायला शिकू. तर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. साध्या काळामध्ये आपण जे नेहमीच्या क्रिया आहेत, I walk, I speak, I write, I learn, नाही का, I C, I do हे आहे. त्याच्यानंतर जर I N G लावायचं असेल तर आय ॲमच बोलायला पाहिजे. जर त्याचं व्ही थ्री वापरायचं असेल तर आय हॅवच बोललं पाहिजे. आणि जर आपल्याला त्या ठिकाणी रीतिवाचक काळ वापरायचा असेल तर I have been म्हणजे मी करत आलेलो आहे, काहीतरी काम करत आलेलो आहे हे सांगायचं असेल तर I have bin वापरायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपल्याला नकारात्मकमध्ये बोलायचं असेल तर आपल्याला फक्त नॉट वापरायचं आहे. जसं की मी खेळतो, तर मी नाही खेळत असेल तर काय करणार, I don't play. तर आयच्या नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, डोंट वापरायचं आहे. मी नाही खेळत, I don't play. मी नाही लिहित, I don't write. मी नाही विचारत, I don't ask. मी नाही बोलत, I don't speak. मी नाही शिकत, I don't learn. मी नाही जात, I don't go. मी नाही करत, I don't do. मी नाही काम करत, I don't work, नाही का. मी नाही आणत, मी नाही आणत, I don't bring. मी नाही शिकवत, I don't teach. तर या ठिकाणी इथं सुद्धा आहे इथं आपल्याला जर डोंट घ्यावा लागला तर इथं फक्त आपल्याला नॉट घ्यायचं आहे. I am not playing, मी नाही खेळत. I am not writing, I am not asking, I am not speaking, I am not learning, I am not going, I am not doing, I am not working, I am not bringing, I am not teaching. त्याच्यानंतर I have not played, इथं सुद्धा आपल्याला नॉट टाकायचं आहे. इथं नॉट टाकायचं आहे, इथं पण नॉट टाकायचं आहे. इथं फक्त आय नंतर डोंट टाकायचं आहे. का मित्रांनो? तर डू हे या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद आहे, do not, ज्यालाच आपण शॉर्टमध्ये डोंट म्हणतो. तर ठीक आहे, या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद आपल्याला डू घ्यायचं आहे. I am या ठिकाणी I don't play. ठीक आहे, तर या ठिकाणी I have not played, I have not written, I have not asked, I have not spoken, I have not learned, I have not gone, I have not done, I have not worked, I have not brought, I have not taught. तर मित्रांनो I have not been या ठिकाणी हॅवच्या पुढे नॉट घ्यायचं आहे. जसं इथं आपण हॅवच्या पुढे नॉट घेणार आहे, इथं पण हॅवच्या पुढे नॉट घ्यायचं आहे. I have not been playing, मी नाही खेळत आलेलो आहे, नाही का, मी नाही विचारत आलेलो आहे. I have not been asking, मी नाही लिहित आलेलो आहे किंवा मी लिहित नाही आलेलो आहे तरीसुद्धा I have not been writing. तर अशा पद्धतीने नॉट जर टाकला आपण तर आज आपण हे दोन प्रकार बघितले. पहिला प्रकार जो आहे वर्तमान काळाच आहेत हे सर्व चार प्रकार, कारण हे फार महत्वाचे आहेत. हे आयच्या सोबत हे सगळं पाठ करून टाकायचे तुम्हाला. I play, I don't play, I write, I don't write, I ask, I don't ask, हे सगळं पाठ करायचं. असं पाठ करायचं तुम्हाला. I am playing, I am not playing असं पाठ करायचं. I am writing, I am not writing, हे हे स्वतःशीच बोला. याची हे पाठ करत असताना तुम्हाला मित्राची गरज नाही किंवा तुम्हाला संवादसाठी दुसरा व्यक्ती नाही पाहिजे. हे तुम्ही स्वतः बोला. का तर तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्हाला हे स्वतः बोलायचं आहे. स्वतःवर जेव्हा तुम्हाला बोलण्याची वेळ येईल तेव्हा हे वाक्य तुमच्या तोंडामध्ये तयार असायला पाहिजे. हे तर हे तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करा, कोणाची मदत न घेता हे तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करू शकता. I have not played, I have not written हे असं पाठ करा. हे जे व्हर्ब आहेत हे आपण ॲटोमॅटिक आपल्याला सुचले पाहिजेत. आणि तुम्ही पाच मिनिटांमध्ये एक वही आणि पेन घ्या, पाच मिनिटं टाइम लावा, तुम्ही किती व्हर्ब लिहू शकतात हे एक प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला ए पासून कोणते कोणते व्हर्ब आहेत, तर ए पासून ए ॲक्ट हा व्हर्ब आहे, बघा ॲक्ट आला. लगे बी पासून तुम्हाला कुठला आठवतोय बी पासून, तर ते ते तुम्ही लिहायचं आहे, नाही का. सी पासून कुठला व्हर्ब आहे तर कॅच आहे. डी पासून कुठला व्हर्ब आहे तर डू आहे. तर अशा पद्धतीने ई पासून कुठला व्हर्ब आहे, ई पासून अर्न आहे, पैसे कमवणे. तर असे तुम्ही ए बी सी डी नुसार स्वतः व्हर्ब लिहून बघा, कारण हे व्हर्बच आपल्याला क्रिया, जेव्हा आपण क्रिया कोण काय करत आहे हे सांगायचं असेल तर आपल्याला व्हर्ब व्हर्ब माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एक नॉर्मल सेंटेन्स आणि एक निगेटिव्ह सेंटेन्स हे आजच्या भागामध्ये पाहिलेले मित्रांनो. तर हे जर तुम्ही पाठ करून ठेवलं तर त्याच्यानंतर इंग्लिश स्पीकिंगमध्ये जी काही पुढची स्टेप असते ती ह्या काळावर डिपेंड असते मित्रांनो. कधी कधी आपण पॅसिव्हमध्ये पण बोलत असतो, नाही का? कधी कधी ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलत असतो. हे आपल्याला केव्हा समजेल? जेव्हा आपल्याला हे बेसिक काळ असतील. हे तर फक्त वर्तमान काळ आहे, अजून पास्ट टेन्स आहे, फ्युचर टेन्स आहे, हे पण आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणीच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण भेटूया. धन्यवाद.